नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. असा स्पंजी मस्त फुगलेला आणि काही कष्ट न घेता अगदी झटपट ढोकळा कसा बनवायचा हे आज आपण बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपल्याला आता परफेक्ट माप घ्यायचे, त्यामुळे आपण प्रत्येकाच्या घरात वाटी असते तर इथे वाटीचा वापर करूया. बाउलमध्ये मी 2 वाट्या पाणी घेतलं आणि त्यामध्ये घालते 1 चमचा सायट्रिक ॲसिड आणि 4 चमचे साखर घालते. हे पाण्यामध्ये वितळून घेते. हे बघा, इथे मी पाण्यामध्ये साखर आणि सायट्रिक ॲसिड व्यवस्थित वितळून घेतलेलं आहे. इथे मी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. khaman dhokla करताना नेहमी बेसन पीठ चाळूनच घ्यायचं. इथे आपण हे पाणी पण चाखून बघणार आहोत. हे आपल्याला आंबट गोड लागलं पाहिजे. अगदी व्यवस्थित पाणी तयार झालेलं आहे. आता मी थोडं थोडं बेसन पीठ घालते. हे बेसन पीठ पण मी वाटीने मोजून घेतलेले आहे. पहिले ह्यामध्ये मी 2 वाट्या बेसन पीठ घालते. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण बाकीचं बेसन पीठ घालणार आहोत. आता अजून 1 वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. 2 वाटी पाणीसाठी आपण 3 वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. अगदी परफेक्ट प्रमाणे. पीठ पण आपल्याला टेस्ट करून बघायचे आहे. पीठ थोडंसं आंबट गोड लागलं पाहिजे, म्हणजे ढोकळ्याची चव पण छान लागणार. या सालगत्त पडलं पाहिजे, पण एकदम पाण्यासारखं नाही. आपण बघू शकता याला किती चिकटलेलं आहे. ज्या चमच्याने आपण साखर आणि सायट्रिक ॲसिड मोजून घेतलं त्या चमच्याने आपण 4 चमचे तेल घालणार आहोत. खूप जर तेल घातलं तर ढोकळा खूप मोकळा मोकळा होतो, अगदी तुटून जातो. त्यामुळे तेल आपल्याला प्रमाणातच घालायचे. आणि तो सपाट चमचा मी मीठ घालत आहे. मीठ आपल्या चवीनुसार घाला. बाजूला मी पहिलेच पाणी उकळायला ठेवलेले आहे, कारण हे सगळं होईपर्यंत आपल्याला पाणी पहिलेच उकळायला ठेवायचे आहे. हे अशा पद्धतीने आपलं झालं पाहिजे. तेल घातल्यानंतर तुम्हाला थोडंसं पातळ वाटलं तर तुम्ही अजून डाळीचं पीठ घालू शकता, पण 2 वाटी पाण्यासाठी 3 वाटी डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ अगदी परफेक्ट आहे. आता बाकीचं नंतर करायचे. इथे मी ह्या भांड्याला तेल लावून घेते, म्हणजे त्यामध्ये ढोकळा चिकटणार नाही.
ढोकळा फुगण्यासाठी मी इथे एका कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे, कारण ढोकळ्याचं पीठ तयार करणं हे जेवढंच महत्त्वाचं असतं तेवढंच त्याला फुगवणं, त्यासाठी व्यवस्थित वाफ पण त्याला आली पाहिजे. यामध्ये मी हे स्टँड टाकते. आता तेच चमच्याने मी 1 चमचा सोडा घालते. सोडा घातल्यानंतर आपल्याला हे पटपट करायचं आहे सगळं.
आपण बघू शकता हे बॅटर आणि बेकिंग सोडा जसजसं मिक्स होतो तसतसं पीठ फुगत चाललं आहे. इथेच आपल्याला कळतं की आपला ढोकळा परफेक्ट होऊन जाणार.
आपण बघू शकता पीठ अगदी व्यवस्थित फुगलेलं आहे. एवढं आपलं पीठ फुगलं पाहिजे. आता आपल्याला वेळ न घालवता लगेच हे भांड्यात टाकायचे. आता आपल्याला असं आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे.
टॅप केल्यानंतर त्याच्यावर छान बबल्स आले.
आता हे भांडं आपल्याला ह्यावर ठेवायचे आणि ह्यावर आपल्याला असं मोठं पातेलं ठेवायचं आहे, जेणेकरून त्याची वाफ व्यवस्थित आतमध्ये खेळणार. मी एवढं पातेलं ठेवलेलं आहे. आता मी मीडियम गॅस करते 20 मिनिटासाठी. मोठा गॅस केला तर त्यावर पाणी येणार. आणि ह्यावर मी आता काहीतरी जड ठेवत आहे. ह्यावर मी पाण्याचा तांब्या भरून ठेवते, जेणेकरून प्रत्येकाच्या घरात तांब्या असतो. ह्यावर आपल्याला कुठलंही झाकण ठेवताना असं काठोकाठ झाकण बसलं पाहिजे, म्हणजे त्याची वाफ बाहेर येणार नाही. इथे 20 मिनिटं झालेली आहे. मी आता काढून बघते.
पातेल्यावर जड ठेवायचं कारण खूप जर वाफ तयार झाली तर पातेलं हलण्याची शक्यता असते.
आता पातेलं आपल्याला हाताने नाही पकडायचं, कारण ते खूप गरम झालंय.
व्यवस्थित ढोकळा फुगला आणि सुरीला पण पीठ लागलं नाही.
थोडीशी वाफ निघून गेली की आपण ह्यावर ताट पालथं घालणार आहोत. हे बघू शकता आपला ढोकळा. आपण जर व्यवस्थित प्रमाण घेतलं तर ढोकळा अजिबात बिघडणार नाही. इकडनं पण बघू शकतो आपण. हे मी सुरीने आता ढोकळा कापून घेते. आपण बघू शकता त्याचा स्पंजीपणा.
छान जाळी पडली आहे.
ते मस्तपैकी चरचरीत फोडणी. इथे मी आता फोडणी तयार करून घेते. त्यासाठी घालते एक अर्धा वाटी तेल. ढोकळा होईपर्यंत मी मिरच्याचे बारीक काप करून घेतलेले आहे आणि खोबऱ्याची चटणी पण केलेली आहे. इथे तेल गरम झाले, मी आता मिरच्याचे काप टाकते. मिरच्याचे काप आपल्याला तेलामध्ये कडक करून घ्यायचे, म्हणजे ते खाताना अगदी मस्त कुरकुरीत लागतात. व्यवस्थित मिरची तळलेली त्यामध्ये. आता बाजूला मी मोठ्या मिरच्या पण घेतल्या, त्याला मध्ये काप दिला, त्यामध्ये मीठ भरलं आणि तेलामध्ये तळून घेतल्या आणि पुन्हा त्याच्यावर थोडंसं मीठ टाकलं. त्यामध्ये टाकते 1 चमचा मोहरी, अजून अर्धा चमचा घालते. मोहरी तडतडली की यामध्ये घालते 1 चमचा जिरे आणि कढीपत्ता. कढीपत्त्याचे मी मोठे 2 पानं घालते, म्हणजे 10-20 कढीपत्त्याचे पानं. आणि ह्यामध्ये ते छान कडक करून घ्यायचे. आपण ढोकळ्यासाठी हळद किंवा कुठलाही कलर वापरलेला नाहीये. त्यावर घालते मी कोथिंबीर.
इथे आपण बघू शकता किती स्पंजी झाला आणि बघितलं की तोंडाला पाणी सुटतं. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.